गट्ट ए पोरा, गणपती बाप्पा कुठे रे आपला? कुठे रे गणपती बाप्पा? हो का आपला एक गणपती बाप्पा झोपलाय. एक गणपती बाप्पा कुठे आहे आपला? कुठे आहे गणपती बाप्पा आपला? कुठे आहे गट्ट? कुठे आहे गणपती बाप्पा आपला? हां, काय होतंय? पायाला लागले, पायाला लागले गट्टूच्या माझ्या. ह्या पायाला लागले ना. बघू दे, दे ना माझ्याकडे, दे ना, दे ना मला सेकंड, दे ना सेकंड, दे ना, दे रे सेकंड, दे रे पिल्लू सेकंड, दे रे. डोळ्याला पाणी यायला लागले, दुखतंय बरं का त्याचं काहीतरी, काहीतरी दुखत आहे त्याचं. लय हिंडलाय, लय हिंडलाय, 2 दिवस लय हिंडलाय, लय हिंडलाय. मग शिकबी येते, शिकबी येते माझ्या बाबूला, है ना बाब्या? शिकबी येते. आज सुला घेऊन जा म्हणून वरडत होता, मनानं नाही गेला सुला आज. हो बाबा.
गणपती कुठे रे बेट्या? गणपती कुठे? कुठे गणपती?
कुठे आहे आपला गणपती बाप्पा? कुठं जायचंय? शिला जायचंय? जा, साखळी काढते थांब.